आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, कोकण गर्जना.
कोकणवासियांचा बुलंद आवाज कोकण गर्जनाचे मुख्य संपादक निलेश महाडिक यांनी रायगड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांची घेतलेली रोखठोक मुलाखत पाहूया.
सर, सर्वप्रथम महाराष्ट्र लोकशाही न्यूज चॅनलमध्ये आणि कोकण गर्जना चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर, रायगड लोकसभा निवडणूक ही दोन्ही उमेदवारांची प्रतिष्ठेची निवडणूक आहे. यावर तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे निकाल असेल? एकतर्फी निकाल असेल की दोन्ही उमेदवारांमध्ये चुरशीची लढत होईल?
आत्ताचा जर तुम्ही रायगड लोकसभेचा जर विचार पाहिला तर रायगड लोकसभेच्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये आपण जर कोकणापासून पकडला तर केवळ एकमेव आमदार विरुद्ध गटाचा आहे आणि उर्वरित सर्व आमदार म्हणजे तुम्ही सांगितलं सर्व आमदार म्हणजे आमचे योगेश कदम असतील, भरतशेठ गोगावले असतील, आदितीताई तटकरे असतील, महेंद्र दळवी असतील आणि रविशेठ पा पाटील असतील, हे सगळे महायुतीचे महायुतीचे सगळे आमदार आहेत. आणि त्यामुळं या लोकसभा ला रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची एकतर्फी ताकद आहे. की या ताकदीला कुठल्याही प्रकारे कोणाचाही प्रतिस्पर्धी किंवा चॅलेंज नाही आहे. एवढी महायुतीची जी काही महाताकद आहे किंवा महासत्ता बनण्यासाठी महायुती पूर्णपणे ताकदीने या रायगड लोकसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघाचे या लोकसभेचे उमेदवार जे आहेत सुनीलजी तटकरे ही एकतर्फी निवडून येतील, ह्याच्यात कोणताही काही चॅलेंज नाही आहे.
साहेब, दुसरा प्रश्न, बत्तीस रत्नागिरी रायगड लोकसभा निवडणुकीत तुल्यबल असे दोन उमेदवार यांच्यात खरी लढत आहे. त्यामध्ये आपण महायुतीच्या गोटातून सत्ताधारी पक्षातील आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे, शिवसेनेचे रोहा तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे म्हणून तुम्ही या निवडणुकीत कोणते मुद्दे घेऊन मतदारांकडे पाहता?
अरे, आमचा मुद्दा मतदारांकडे जाताना आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन चाललोय. मी सांगितलं की हा जो काय ही निवडणूक आहे विकास कामावरती आहे. त्याचबरोबर इथं बघितलं की आपण तुम्ही बघताय की मोदींना मत म्हणजे सांगितलं की हे जे मत द्यायचं आहे ते मोदी साहेबांना मत द्यायचं आहे. गेल्या दहा वर्षाचा विजन आपण तुम्ही बघितलात की मोदी सरकार ज्या वेळेला मोदी या राज्य या देशाचे पंतप्रधान झाले त्या दिवसापासूनचे आजचे दहा वर्ष आपण बघितलं तर आपला देश आपला देश कुठल्या प्रगतीपथावरती पोहोचला हे प्रत्येक नागरिकाला समजलेलं आहे. आज तुम्ही जर प्रत्येक जर तुम्ही मोदी साहेबांच्या कार्यात आलेले तुम्ही जर मोठे मोठे तुम्ही जर महत्त्वाच्या घटना जर बघितल्यात, तुम्ही सांगितलं की पहिला मुद्दा जो होता पहिल्या पाच पाच वर्षाच्या कालामध्ये आपण पाकिस्तानवर केलेला सर्जिकल स्ट्राईक स्ट्राईक असेल, नोटबंदी असेल की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ब्लॅक मनी, ब्लॅक मनीबाबत बघितला, त्यानंतर आपण करन्सीमध्ये आपण बऱ्याच प्रकारे पुढे गेलो. आता आपण डिजिटल डिजिटल करन्सी वापरतो. आज सर्वसामान्य माणूस तुम्ही दुकानावर जा, गुगल पे करतो. आज दहा रुपयाची वस्तू घेतलं, गुगल पे करतो. आज बँकेत जायला पाहिजे, कॅश काढायला पाहिजे, हे सगळं कुणी आणलं? That is a digital India, Modi. त्याचबरोबर आपण सगळ्या गोष्टी तुम्ही फॅक्टर बघितलात. आज हिंदू धर्मियांचं अस्मितेचं स्थान राम मंदिर बनवण्याचं स्वप्न हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं. हे राम मंदिर एवढ्या वर्षात कोणालाही जमलं नाही. हे नरेंद्र मोदी साहेबांचे सगळं. तुम्ही आज प्रत्येक ठिकाणी आपल्या देशातली तीर्थक्षेत्र बघा, तीर्थक्षेत्रातील विकास बघा, तीर्थक्षेत्रातील तुम्ही पर्यटनाकडे दिलेला मोदी साहेबांनी केलेलं कार्य बघा. जर तुम्ही हे सगळं बघितलं तर निश्चित मोदी पर्व आहे आणि ही देखील मोदींची लाटच आहे, याच्यात काही फरक नाही. तुम्ही विकास कामाला प्राधान्य आहेत. आज तुम्ही हायवे, फ्लायओव्हर्स, तुम्ही नवीन नवीन तुम्ही रेल्वे स्टेशन बघा, तुम्ही त्याचबरोबर विमानतळ बघा, ज्या वेगळे एक एक हायटेक विमानतळ झालेत. आज तुम्ही कोस्टल रोड बघा, आपला आपला अटल सेतू बघा, मुंबई टो जो काय इथपर्यंत आणलाय, आपल्या जासईपर्यंत आणलेला. जर हे तुम्ही बघितले, हे प्रकल्प मोठे मोठे प्रकल्प आहेत, कुणी आणले, कोणाच्या त्यामुळे हायटेक बदलले. मुंबईला कोस्टल रोड कोस्टल रोड झाला. आज तुम्ही सांगितलं आपण कशेडी भोगता आजपासून चालू झालाय. हे सगळं काय आहे? हायवे आपण बघतोय की समृद्धी महामार्ग कुणी बनवला? सगळे मोदी साहेबांच्या काळात झालं सगळं. गडकरी साहेब ज्यावेळेला हे पर्यावरण मंत्री झाले त्याच्यातून बघितलं ना, त्यामुळं व्हिजन एकच आहे, विकास. आत्ताचं जे मत आहे हे मत विकासाला आहे आणि इथलं व्हिजन हे विकास आहे. आणि विकास म्हणून सांगितलं की तटकरे साहेब, तुम्ही जे तुम्ही आज आमचे उमेदवार आहेत, तटकरे साहेब हे विकास कामं करण्यात एक नंबर. रायगडमध्ये सगळ्यात जास्त विकास कामं कुणी केली असतील तर तटकरे साहेबांच्या माध्यमातून. तटकरे साहेबांचा अनुभव आपण बघितला की त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्षपासून मी सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर याचा प्रदीर्घ अनुभव आहे. गेले तीस पस्तीस वर्षाचा त्यांचा अनुभव आहे राजकारणातला. आणि प्रत्येक त्याचबरोबर त्यांची असणारी प्रशासनावरची पकड जर आपण प्रत्येकाने बघितलं, प्रशासन कशा पद्धतीने चालवायला पाहिजे याचा एक नंबर एक अतिउत्तम नमुना जर बघायचा असेल तर साहेबांकडनं शिकायला पाहिजे. एवढा अभ्यासू वक्तृत्व, अभ्यासू नेतृत्व आहे. त्यामुळं या लोकसभेमध्ये जे काय तुम्ही सांगतायत आम्ही विकासा विकासावरतीच मत मागणार आहोत. आणि तटकरे साहेबांनी केलेले विकास तटकरे साहेब एकटेच करत नाहीत. मी सांगितलं की त्याचबरोबर त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांची मुलगी असेल मंत्रिमंडळात काम केलंय, त्यांचा मुलगा आहे का विधान परिषदेचा आमदार आहे, यामुळे सगळ्यांनी विकासात्मक प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार आलं आणि शिंदे सरकारच्या माध्यमातून आज रायगडमध्ये हजारो कोटींची कामं केलीत विकासात्मक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये, जे आमच्यासारख्या एक सामान्य शिवसैनिकांनी कधी बघितलं नव्हती सत्ता, ती सत्ता शिंदे साहेबांनी दाखवली. आणि या विकासातून आपण जर बघितला तर निश्चित रायगडाला रायगडातली लोक लोक किंवा रायगडातील शून्य मतदार विकासाला मत देतील, याच्यात कोणत्याही काय कोणीही शंका बाळगू नये.
सर, रायगडचे शेकापचे पक्षाचे माजी आमदार पंडित पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावरती जोरदार टीका केली की चार जूनला अनंत गीते यांचे फटाके वाजतील, जोपर्यंत चंद्र जोपर्यंत पृथ्वी आहे तोपर्यंत शेकाप पक्ष संपणार नाही, असे देखील पंडित शेठ पाटील यांनी म्हटलं आहे.
बघा, ते आमदार आहेत, त्यांच्यावरती बोलणं एवढं इतका मी मोठा नेता नाहीये, परंतु आजची परिस्थिती काय झाली, आज रायगड जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं त्यांचे एकेकाळी आमदार किती होते, आज आमदार किती आहेत? आज आमदार शून्यावरती येऊन बसले. एकमेव आमदार विधान परिषदचे आमदार आहेत जयंत पाटील भाई, जयंतभाई पाटील. यानंतर त्यांच्याकडे काय राहिलंय तर काही नाही, सगळे आमदारकी गेले, सगळे आमदार गेले. त्याचबरोबर मी सांगितलं की शेका पक्ष अलिबाग मतदार मतदार अलिबाग मतदारसंघातील शेका पक्ष आमचे माननीय आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ मी सांगतोय की ऐंशी टक्के संपलेला आहे, वीस टक्केच राहिलाय, तोही नजीकच्या काळामध्ये संपेल. कालच तुम्ही बघितलात की मी कालचा प्रवेश वणी गावाचा मी शंभर टक्के घेतला ना शिवसेनेत. याचबरोबर असंख्य अजून लाईनमध्ये आहेत बरेच, रोहा तालुक्यातले असंख्य नेते शेका पक्षाचे अजूनही लाईनमध्ये आहेत. त्यामुळं मी सांगितलं की शेका पक्ष किती राहील याचा अंदाज तुम्हाला या या चार जून नंतर समजेल ना. चार जूनला ज्या वेळेला निकाल लागेल त्यानंतर तुम्हाला शेका पक्ष किती राहील हे तुम्हाला स्पष्ट दिसेल.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे, सध्या वार्ड, गाव, वाडी, वस्तीमध्ये सभा घेत असता आपल्याला जनतेतून काय प्रतिक्रिया व परिणाम अनुभवास आला जो आपल्या उमेदवारास फायदे किंवा तोट्यात असणार आहे, आपण काय सांगाल याविषयी?
हे बघा, मी ज्या ज्या ठिकाणी गेलोय सुनील तटकरे साहेबांचा जो काय प्रचार प्रत्येक वाडीवाडीवर वस्तीवरती करण्याचा प्रयत्न केलाय. मी सांगितलं की आमची शिवसेना आदेशाप्रमाणे ताकदीनिशी, शिंदे साहेबांचा आदेश, त्याचबरोबर या रायगडमधले तिन्ही आमदार असतील ज्यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडमध्ये शिवसेना काम करते असे बघितले तर भरतशेठ गोगावले असतील, आदरणीय महेंद्र दळवी असतील, आदरणीय महेंद्र थोरवे असतील, यांच्या नेतृत्वाने जो आदेश दिला आहे, हा आदेश घेऊन आम्ही प्रत्येक खेडेपाडी पडतोय आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही विकास केलेला आहे. त्यामुळे लोक आमचं प्रेमाने स्वागत करतात, जिथं जाल तिथं प्रेमाने स्वागत होत आहे. आणि ते सांगतायत की ज्या का जी कामं यापूर्वी कोणी केली नव्हती ती आम्ही केलीत, त्यामुळे आम्हाला कुठे ज्या ठिकाणी जातो तिथं फायदाच आहे. ज्या गावात जाऊ द्या, वस्तीवर जाऊ द्या, वाडीवर जाऊ द्या, तुम्हाला निश्चित सुनील तटकरे साहेबांचं स्वागतच होत आहे आणि यापुढे देखील निश्चित स्वागतच राहील.
सर, तुमच्या प्रमा तुमच्या म्हणण्याप्रमाणे सुनील तटकरे जर निवडून आले तर रोहा तालुक्यातील तमाम जनतेच्या मनात कित्येक वर्ष असलेला कोटी रुपयांचा सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेला हॉस्पिटलचा प्रलंबित राहिलेला प्रश्न हा मार्गी लागेल का?
बघा, हा बरेच दिवसाचा प्रश्न आहे. सुनील तटकरे साहेब आज जर खासदार झाले तर मी तुम्हाला इथंच सांगतोय की येणाऱ्या मोदी म्हणजे मोदी सरकारमध्ये सुनील तटकरे साहेब हे कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर असतील. त्यांचा प्रदीर्घ अनुभव जर बघितला आपण आणि ते जर मोदी सरकारमध्ये ते जर कॅबिनेट मिनिस्टर झाले तर निश्चित तुम्हाला सांगितले की रोहा तालुक्यामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणार, याच्यात कोणत्याही काही शंका बाळगायची गरज नाही आहे.
सर, एक तिसरा प्रश्न, माजी खासदार गीते आणि खासदार तटकरे साहेब या दोन्हीमधून त्यांच्या नेमक्या कोणत्या विजनवर आपला फोकस असेल जो तुम्हाला फायद्यात ठरेल?
निश्चितपणे आमचा फोकस विकास आहे. आम्ही विकासाचा विजन घेऊन चाललोय. की आम्ही गेल्या पाच वर्ष किंवा गेल्या दहा वर्षाचा आम्ही कालावधी पाठीमागचा बघितलाय, खासदारकीचा कालावधी बघितलेला आहे. या पाच वर्षात तर या गेल्या पाच वर्षात तर सुनील तटकरे साहेबच खासदार होते. यापूर्वी गीते साहेब खासदार होते आणि त्यांनी केलेली कामं आणि आता सुनील तटकरे साहेबांनी केलेली कामं आणि सुनील तटकरेंबाबत असलेला विजन लोकांबद्दल याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे निश्चित याचा फायदा सुनील तटकरे साहेबांना शंभर टक्के होईल आणि शंभर टक्के विजन लोकांच्या मनात सुनील तटकरेच राहतील.